जांबोटी रस्त्यावरील कुंभार नाल्याजवळ अपघात, दोन ठार. खानापूर शहरापासून जवळच असलेल्या जांबोटी रस्त्यावरील कुंभार नाल्यावरील मोरीला के ए बावीस एम एकोणतीस त्रे तेरा क्रमांकाच्या कारची जोराची धडक बसल्याने दोन जण जागीच ठार झाले तर तीन जण गंभीर जखमी झाले. ही घटना रात्री एक वाजता घडली. अपघातात ठार झालेले युवक मच्छे, तालुका खानापूर येथील रहिवासी आहेत. हा अपघात गुरुवारी मध्यरात्री झाला. सदर युवक खानापुरात जेवण करून खानापूर जांबोटी मार्गे कुंभार नाल्यावरील पुलाच्या मोरीला कारची जोराची धडक बसली. त्यामध्ये कारचा चक्काचूर झाला. त्यातील पाच जण हे गंभीर जखमी झाले तर दोन जण जागीच ठार झाले. इतर तिघे जण गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रातोरात हलवले. या अपघातात ठार झालेले युवक मच्छे येथील मिथुन मोहन गोमानाचे, वयवर्ष चोवीस व आशिष पाटील, वयवर्ष पंचवीस हे जागीच ठार झाले. हे मूळचे हत्तरवाड, तालुका खानापूर गावचे आहेत. यात जखमी झालेले निकेश जयवंत पवार राहणार वयवर्ष पंचवीस, राहणार मच्छे यांचा पाय मोडलाय, तर चालकाच्या बाजूला बसलेला गोविंद ज्योतिबा गावकर रिपीट यात जखमी झालेले निकेश जयवंत पवार, वयवर्ष पंचवीस, मच्छे यांचा पाय मोडलाय, तर चालकाच्या बाजूला बसलेला ज्योतिबा गोविंदा गावकर, वयवर्ष सव्वीस, राहणार मच्छे हा किरकोळ जखमी आहे.